नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. इतिहास लिहिणं सोपं असतं, पण इतिहास घडवण्याचं कर्मकठीण काम आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांनी केले आहे. इतक्या कमी वेळेत संघर्षाला सामोरं जायचं होतं. नोव्हेंबर 2019मध्ये विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जो विश्वासघात झाला तो कर्नाळा बँकेच्या ठेवीदारांशीही झाला होता. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर हे प्रकरण दाबण्यासाठी काय काय केलं गेलं याचं पुस्तक लिहायचं झालं तर मोठा ग्रंथ लिहायला लागेल, असे प्रतिपादन माजी खासदार आणि प्रसिद्ध सनदी लेखापाल किरीट सोमय्या यांनी रविवारी केलं होतं. कर्नाळा बँक ठेवीदार संघर्ष समितीतर्फे कर्नाळा नागरी सहकारी बँकेच्या ठेवीदारांच्या संघर्षाची माहिती देणाऱ्या ‘कर्नाळा एक ढासळलेला बुरूज’ या पुस्तकाचं प्रकाशन माजी खासदार व प्रसिद्ध सनदी लेखापाल किरीट सोमय्या यांच्या प्रमुख उपस्थितीत पनवेल शहरातील गोखले हॉल येथे करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी कर्नाळा बँकेच्या ठेवीदारांवर झालेल्या अन्यायाला सर्वप्रथम वाचा फोडणारे आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांचा राज्यातील आदर्श आणि कर्तृत्ववान आमदार म्हणून उल्लेख केला. या प्रकाशन समारंभास कर्नाळा बँक ठेवीदार संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, शहराध्यक्ष अनिल भगत, माजी महापौर कविता चौतमोल, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, विजय चिपळेकर, विकास घरत, मुकित काझी, माजी पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, प्रल्हाद केनी, महिला मोर्चा पनवेल शहर अध्यक्ष राजश्री वावेकर, उद्योजक के. ए. म्हात्रे, के. सी. पाटील गुरुजी आदी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.